आज आपण बनवणार आहे साबुदाण्याची खिचडी. साबुदाणा मी रात्रीच भिजत घातला होता. शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर. आता आपण कोथिंबीर बारीक करून घेऊया आणि त्यानंतर बारीक कोथिंबीर केल्यानंतर हिरव्या मिरच्या पण आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायच्या. शेंगदाण्याचं कूट हे मी सर्व बारीक करून घेणार आहे. त्यानंतर कढई काढायची, कढई ठेवायची, चमचा घेते आणि मिक्सरला मी हिरवी मिरची बारीक करून घेतली. आपण हिरवी मिरचीचे तुकडे करून पण आपण टाकू शकतो, कापून हिरवी मिरची टाकून पण करू शकतो, पण अशी दाताखाली येते, तिखट लागते. त्यानंतर एक चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे, तुमच्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी हिरवी मिरची तेलात टाकली, ती परतून घ्यायची. ती चांगल्या प्रकारे परतल्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकली की टेस्ट खिचडीला फार सुंदर येते. त्यानंतर कोणी कोणी बटाट्याचे काप पण टाकतात, पण मी नाही टाकले, मला नाही आवडत म्हणून. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट असा टाकायचा, तो परतून घ्यायचा, मोकळा करून घ्यायचा तो. आणि तो मोकळा झाल्यानंतर आपण साबुदाणा टाकायचा. साबुदाणा टाकल्यानंतर तो पण चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा. मिक्स केल्यानंतर आवडीनुसार मीठ टाकायचं, थोडी साखर टाकायची. साखर माझ्याकडून स्किप झाली, पण साखर टाकल्यावर खिचडीला अतिशय सुंदर असा कलर येतो, ब्राऊन कलर येतो. आणि मग चांगल्या प्रकारे परतून घ्यायची, थोडीशी वाफ द्यायची, पुन्हा हलवायचं. हलवल्यानंतर नंतर मग आपण कोथिंबीर पेरायची त्याच्यावरती. बघा किती सुंदर झाली साबुदाण्याची खिचडी, अगदी एक एक दाणा मोकळा झाला आहे. त्यानंतर सर्व करूया आपण डिशमध्ये. आणि लिंबाचं लोणचं मी घरीच बनवलेलं आहे, याची रेसिपी पण मी तुम्हाला दाखवेन.